G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
آمنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا. اللهم احفظنا من كل بلاء الدنيا وعذاب الآخرة. की नमाज अदा की है. मालिक मौला, अपने महबूब हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसीले हमारे खुतबा और बयान को कबूल फरमा. इलाहा आलमीन, हमारे सगीरा कबीरा गुनाहों को माफ़ फरमा. परवरदिगार आलम, हम तमाम मुसलमानों को एक और नेक बना, सलात व सुन्नत पर गामज़न रहने की तौफीक और रफ़ीक इनायत फरमा. हुजूर नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के नक्शे कदम पर चलने की तौफीक और रफ़ीक इनायत फरमा. परवरदिगार आलम, हम लोगों ने जो रमज़ानुल मुबारक का एक महीने का रोज़ा रखा है, इफ्तारी की है और सहरी वगैरह की है, तरावी की नमाज़ें पढ़ी है, इलाहा आलमीन, महबूब हुजूर मिनश्शैतानिर्रजीम. इन्नल्लाह मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा. अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना शफीना करीमना मौलाना मुहम्मदिन बारिक अलैहि सल्लू अलैहि सलातु व सलामुन अलैका या रसूलल्लाह.
आपल्याला पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं कर्जत शहरामध्ये मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव नेहमी एकत्रित राहतात, गुण्यागोविंदाने सर्व आपले एकमेकांचे सण साजरे करत असतात. आणि त्या निमित्तानं आपण आज या राऊत कुटुंबियाच्या वतीनं, पूर्ण कर्जत शहरातील नागरिकाच्या वतीनं या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या सर्व नागरिकांना, बांधवांना, माता भगिनींना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी कर्जत शहरातील माझे पितृतुल्य असे व बंधुतुल्य असे मुस्लिम समाज रमजान ईद निमित्त जमलेला आहे. या कर्जत तालुक्यात, या शहरात बाळासाहेब दादांनी सांगितलं की आजपर्यंत हिंदू मुस्लिम हा वाद झालेला नाही.
परंतु काही तात्विक वाद असतात, ते घराघरातही असतात. उठलं की एकमेकाचे तोंड पाहावं लागतात, एकमेकाकडे काम असतात. परंतु काही विघ्न संतोष असतात, त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं एकोप्याचं काम हिंदू आणि मुस्लिम समाजाने राम भी हमारा रहीम भी हमारा या पद्धतीने आपण वागलो पाहिजे. तरी आज या पवित्र रमजान ईद निमित्त श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ पैठण पायदिंडी सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक प्रवीणदादा घुले पाटील ते आज काही कारणास्तव राम शिंदे साहेबाबरोबर पंढरपूरला गेलेले आहेत. त्यांच्याही प्रवीणदादाच्या आणि राम शिंदे साहेबाच्याही वतीने मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्याही वतीने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राहत असतो. हे या तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे आणि हा आज ईदचा सण आहे आणि म्हणून या सणानिमित्त मी माझ्या साळुंके परिवारातर्फे आपणा सर्वांनाच ईदच्या अगदी मनापासून शुभेच्छा देतो.
आज सांगता आहे, या पवित्र दिनी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि कर्जत वकील संघटनेच्या वतीने आपल्याला ईद मुबारक.
पहले तो मैं अपने जमात को ईद के पुरखुलूस मुबारकबाद देना चाहता हूँ और कल शाम में अपने भारत महाराष्ट्र के सर्वे सर्वा माननीय शरद पवार साहब, जितेंद्र आव्हाड साहब, जयंत पाटिल साहब और लंके साहब, इन्होंने खास करके अपने दुकान के सामने गाड़ी रुका के पूछताछ किए और चांद ईद का दिखा क्या है इतना तक पूछे। और मेरे सब मुस्लिम भाइयों को कल हमारे तरफ से, खास करके हमारे तरफ से ईद के पुरखुलूस मुबारकबाद देना, ये मेरे को बोले उन्होंने, इसके लिए मैं उठ के आपके सामने उनकी मुबारकबाद पेश कर रहा हूँ. अस्सलाम वालेकुम.
च्या मनपूर्वक शुभेच्छा. गेले महिनाभर झालं या पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने आपण सर्वजण अल्लाह तालाकडे या सर्व मानवजातीसाठी कल्याणासाठी जे रोजाच्या माध्यमातून गेली महिनाभर उपासाच्या माध्यमातून जे दुवा पडतात किंवा जे पवित्र असे रमजानचे उपास ठेवून आपण सर्वांनी या कर्जत शहरामधील आपण इतिहास बघितला तर हिंदू मुस्लिम सर्व एकोप्याने व आपापले सण एकत्रितपणे साजरे करताना आपण बघतो. तसंच यावर्षीही ईद व गुढीपाडवा हे काल गुढीपाडवा झाला, आज ईद आहे. तर सर्वजण आपण या पूर्वीच्या प्रथेप्रमाणे आपण कर्जत शहरामध्ये एकोप्याने सर्व सण एकत्रित साजरे करू. आपण सर्वजण करता त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
क्या जामखेड़ से वो निकलने को देर हो गई उनको, तो सबको कर्जत तालुके के मुसलमानों को ईद मुबारकबाद दे दे उनके तरफ से ईद मुबारक.
इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. येणारं वर्ष हे आपल्या सर्वांचं सुखाचं समृद्ध जावं अशी मी प्रार्थना करतो. जामखेडला सुद्धा ईदच्या एका कार्यक्रमाला आल्यामुळे कर्जतमध्ये मला येता आलं नाही, तर मी मनापासून आपल्या सर्वांना हृदयाच्या अंतकरणापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सांगता आहे, या पवित्र दिनी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि कर्जत वकील संघटनेच्या वतीने आपल्याला ईद मुबारक.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.